अरण येथील सबस्टेशनचा आमदार अभिजित पाटील यांच्या हस्ते शुभारंभ. अरण सबस्टेशनची क्षमता दुप्पट वाढवल्याने नागरिकांमध्ये समाधान. अनेक वर्षांपासून माढा मतदारसंघातील प्रलंबित असलेले प्रश्न सोडवण्यासाठी, याचबरोबर शेतकऱ्यांना रस्ते, वीज, पाणी या मूलभूत सुविधा मिळाव्या यासाठी सातत्याने आमदार अभिजित पाटील हे प्रयत्न करताना दिसत आहेत. अनेक वर्षांपासून अरण येथील शेतकऱ्यांना पुरेसा वीज पुरवठा मिळत नसल्याने शेतकऱ्यांना नाहक त्रास सहन करावा लागत आहे. याकडे गांभीर्याने लक्ष घालून आमदार अभिजित पाटील यांनी सातत्याने पाठपुरावा करून अरण येथील फाईव्ह व्ही के सबस्टेशनची क्षमता दुप्पट केली असून या सबस्टेशनचे उद्घाटन आमदार अभिजित पाटील यांच्या हस्ते पार पडले. याप्रसंगी आमदार पाटील यांनी नव्याने उभारण्यात आलेल्या सबस्टेशनची क्षमता दुप्पट झाल्याने अरण गावासह तुळशी, जाधववाडी, बैरागवाडी या गावातील नागरिकांना सुरळीत वीज पुरवठा होणार असल्याचं समाधान व्यक्त होत आहे. पुढील काळात अर्थसंकल्पीय अधिवेशनात ग्रामीण भागातील विजेच्या समस्यांबाबत चर्चा व्यथा मांडल्या आहेत. लवकरच त्याचा देखील पाठपुरवठा करून कामे मार्गी लावण्याचा विश्वास आमदार पाटील यांनी व्यक्त केला. यावेळी माजी जिल्हा परिषद सदस्य भारत शिंदे, चंद्रकांत आबा गिड्डे, एकनाथ सुर्वे, हरिदास रंदवे, शरद मोरे, नारायण माळी, प्रमोद कुटे, बालाजी पाटील, यशवंत शिंदे यांच्यासह गावकरी मोठ्या संख्येने उपस्थित होते.